स्वस्थ म्हणतो ना आपण, माणसाला म्हणतो ना, एखादा माणूस स्वस्थ आहे, हो ना, आणि एखादा माणूस अस्वस्थ आहे. इथे संधी फार महत्वाची आहे. स्वस्थ म्हणजे स्वतःमध्ये स्थित झालेला जो आहे तो स्वस्थ, आणि अस्वस्थ म्हणजे स्वतः सोडून सगळ्यावर तो धावतोय नुसता, तो अस्वस्थ.
हं.
त्यामुळे जो स्वस्थ होण्याकडे मनुष्याचा जो प्रवास आहे तो पूर्ण होतो तेव्हा तो अध्यात्म जाणतो. मग तो नसलेला ईश्वर आणि असलेला ईश्वर यातला फरक समजू शकतो. असलेल्या ईश्वराचा काहीही उपयोग नाही आणि नसलेल्या ईश्वराचा जो शोधच लागायचा आहे यातलाही फरक कळतो. आणि याच्या जवळ गेलेला महापुरुष कोण असं तू मला विचारलंस तर गौतम बुद्ध.
ओके.
बुद्ध नेहमी असं म्हणत असत की जगामध्ये नित्य असं काही नाही, हे जग अनित्य आहे. बायोलॉजिकल साठी पण नॉन बायोलॉजिकल साठी पण अनित्यता आहेच. तुम्ही कायमस्वरूपी नाही असणार या जगामध्ये, एक गोष्ट. दुसरं गोष्ट बुद्धांनी, तेच मी मगाशी म्हणालो ते, त्यांनी सांगितलं ईश्वराच्या संकल्पनेविषयी मानवानी चर्चा करू नये, याचं कारण ईश्वर ही अस्तित्वगत संकल्पनाच नाही. म्हणजे चार्वाकांनी जसं सरळ ईश्वर या संकल्पनेचं खंडन केलं तसं बौद्धा बुद्धांनी नाही केलं. बुद्धांनी पचेल रुचेल असं केलंय काढा. ते म्हणाले की ईश्वर आहे असं मी तुम्हाला सांगितल्याने तुम्ही काय करणार आहात, किंवा नाही असं सांगितल्याने तुम्ही काय करणार आहात. तुम्ही काय आता आता मूळ मुद्दा आहे की काहीतरी प्रश्न तर पडलेला आहे, त्याशिवाय तो अस्वस्थ नाहीये.
बरोबर.
तो प्रश्न हा आहे की मी कोण आहे.
हं.
तर मी कोण आहे याचा शोध म्हणजे अध्यात्म.